नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 4 ऑगस्ट 2025, दुपारचे वाजले आहे 3:30 आणि आत्ता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील Tomato मार्केटला प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, 3:30 वाजलेले आणि जवळपास आता दोन लाईन लागलेले, बघू शकता दोन लाईन लागलेले, लिलाव चालू झालेला आहे. गाड्या येत आहे अजून, व्यापारी खरेदीला सुरुवात केलेली व्यापाऱ्यांनी. बघूया आजचे टोमॅटोचे कसे बाजारभाव आहे. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला दररोजचे Tomato व कांदा लिलाव आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. चला मित्रांनो, आजचे टोमॅटोचे बाजारभाव जाणून घेऊ 20 किलोसाठीचे.
पलटीचा भाव आहे गुजरात.
हा, पलटीच आहे ना.
850 रुपये. चल,
किती लावले?
850.
850 रुपये पलटी गुजरात.
गुजरात 850.
गुजरातच आहे ना, पलटी आहे डायरेक्ट.
अहो टेन्शन नाही डोक्याला, वाटायचं आणि पैसे घ्यायचे.
नाही, नो टेन्शन.
इमानदारीत लावले दादा. मग माल भारी, मालात मालात दम आहे साला, त्याच्यामुळे चला धरा.
मालाचं नाही काही.
8.5 एकदम फायनल भाऊ, खाली व्हायचा भाव आहे हा. लोक 900 लावून देतात, 850 खाली करताय. अहो एकदम इमानदारीत लावले दादा. जरा 870 घे चला.
नाही हो, अहो तरी जाऊन नाही राहिलो मी त्याच्याकडे. माऊली ऐका जा तुम्ही. हा, 921 करा, 50 जाईल.
किती लावेले? किती लावेले आधी?
870 रुपये लावलाय.
870 लावेले.
दुसऱ्या तोडाचा माल आहे
दुसऱ्या तोड्याचा. कोणती व्हरायटी आपली?
अरे मान.
अरे मान.
हे किती
कुठले शेतकरी?
वावी.
वावी. अरे मानचा माल आहे.
किती कॅरेट आहे?
50 जाईल.
शेठ नमस्कार, काय परिस्थिती आज?
नमस्कार. परिस्थिती आज 900 950.
जा आता, जा जा, नाही तर पलटी गुजरात पलटी 900 रुपये.
900 950.
ऐका ना, रुपया कमी नाही करणार
अरे
900 रुपये का?
किलो, एक रुपया
हारे राजा रिटर्न आहे, माल
बर
कमी नाही करणार.
तसाच दे हो भाऊ, जसा दाखवतो तसाच माल दे.
बर
माल असाच्या वर जाऊन पहा तुम्ही.
मी काय बोलतोय इथं तू मला दाखवले कोणते कॅरेट, मग हे बाजूला ठेव आणि असाच माल दे.
हा, नाही माल असाच. हा बरोबर आहे, असाच माल, असाच माल, असाच माल, असाच माल.
चला 900 रुपयाची पावती पक्की.
बर, 900 रुपये कटन मग 900 रुपये ना.
900.
बर चला, 900 रुपये सुपर क्वालिटीचा माल आहे.
बेल बेल
किती लावले?
871 रुपये.
871.
शपथ जाय तू 100 माहितच असले
सगळं खरं. किती? 871 का?
800 डायरेक्ट फायनल खाली व्हायचं, खाली रुपये कमी झाला डबल.
871 डायरेक्ट खाली, डायरेक्ट क्वालिटी. बर, 871. किती लावेल दादा हे? किती लावेल याचे?
881 लावला.
881. बर. अरे माणसा माल आहे का?
हा, अरे मग रायपूर बडा.
कुठले हो शेतकरी? रायपूर बाडा. किती प्लॉट आहे?
प्लॉट एकर भरेल.
बरं, आता चालू झालाय का?
हा, चालू झालाय. 5-6 पुढे, 4-5 पुढे.
4-5 पण. बरं, कसे प्लॉट तिकडं?
प्लॉटची परिस्थिती जामच आहे सध्या
नाही नाही, मिडियमच आहे, काय एवढे आवरेज
जामच आहे का पावसामुळं?
दरवर्षाप्रमाणे. यावर्षी पावसामुळे परिस्थिती जाम आहे.
ॲव्हरेज नाही का?
बर.
875 रुपये. नाही, हे असं आहे तुमचं पहा. अहो, मंडी काय आहे, शेठ? 950 रुपये पर्यंत मंडी मागू राहिली आज.
921 रुपये.
हे चांगला एक नंबर माल.
नाही नाही नाही, 11 करा, एक मिनिट आहे का?
पण करतो मी तिकडे गाड्या आल्या.
नाही नाही, गाळव नाही.
नाही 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 नाही, तुम्ही नाही, ते डायरेक्ट करायला लावू जास्त.
गाळ्या करा, काय करायचं?
तुम्ही 11 करा. मी वाढून दिलं तिकडे 10 रुपये कमी नाही हो, नाही, 11 करा.
वैयक्तिक पावती दाखवा.
त्याने पाय बघितली, त्याने पावती, त्याने पावती दाखवा. काय काम आहे?
जा त्यांच्याकडे जा.
11 करा.
तसं नाही, तसं नाही.
पर्ची फाडून टाकतो त्यांच्याकडे. पर्ची फाडायचं काय काम? तुम्ही 11 फाडा, 11 करा ना आता. 10 रुपये वाढवायचे आपलं काम माहिती गाड्याचं काम.
11 करा डायरेक्ट.
सगळ्या गोष्टी माहिती, पण मग
जरी
किती?
11 म्हणून राहिले.
911.
911 ठेवा ना.
बर, 911. गाळ्यावर जाऊन करणार का?
हा, गाड्या इडले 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 911 गाळ्याचे वेगळे.
नाही, गाळ्यावर नाही, इडच करा, इडच करा, इडच करा, इडच करा, गाळ्यावर नाही.
गाळ्याचे वेगळे का?
तुम्ही ठेवा ना.
ठेवलं.
गाळ्याची वेगळे म्हणजे असं. खाली उतर.
उतरा ना, उतरा ना, खाली उतरा ना तुम्ही. करा 11 करा, चला.
बडे 911 करा. तुम्ही जा ना. 800 क्या?
911 ना?
हा, 911 दिलाय.
बर.
अहो हे बा ना, पहा ना, खालीच लेवल आहे, 900 रुपये. अ देवीदास,
ए देवीदास, ओ बाबा,
वर येऊन माल पा. 911 झाले.
1000
911, 911 झाले.
गाव तुमचं.
माल पा अगोदर.
करावं लागेल.
जायचंय का नाही?
2 मिनिटं दाखवायचं नाही ना. 931 रुपये. काय तेच नाही.
तू बस, तुला काय घेणं पडलं पावती म्हणून.
माल खालवर सारखं वर चढून पाहिजे.
नमस्कार हो.
नमस्कार.
काय लावले?
950 रुपयापर्यंत लावतो.
950. काय अपेक्षा आहे मग आपली?
आमच्या आहे 1001ची अपेक्षा, पण मग ते काही रेटानं
रेट माल मीडियम आहे अरे माल.
हा, एका 900.
शेट मार्केट नाही आहे, जे चालू ते मोकळं जायचं, खाली करायचं पलटी कॅरेट मध्ये.
संबंध खराब करण्यापेक्षा जे आहे
सेट करा, चला. नाही तो फाळ चला.
का मागे मी गाडी घेऊन राहिलो.
931. किती झाले का मग फायनल? का झालं ना फायनल?
900.
बर, 900 किती? 51. बर, साव आहे का हो? बर, आणि आर्यमान. बर, आर्यमान. काय लावले शेठ? का हो? किती लावले? दोन्हीचे पण? दोन्हीचे पण 900 900. Okay okay. साव व्हरायटी आहे. फळ कसं आहे बाबा हिला? सावला आर्यमानच्या तोडीत आहे का? वर आहे का? बरं, वजन पण जास्त आहे मालाला या आर्यमानपेक्षा, वजन राहतं. 900 रुपये लावेले. काय मित्रा? नांदगाव. बर, काय भाव मागितले?
मागितला 950.
950. काय अपेक्षा आपली?
1051.
1051.
हाँ, अपेक्षा कभी किस तुम्हारी हुई खत्म कि कल ये गाड़ी बनाए, परसों दो दो गाड़ी बनाएंगे, वो कसं किसी की नहीं. 951, 1051. माल साफ है, टिपका नहीं निकलेगा, मीडियम निकलेगा, साफ निकलेगा.
आपण माणसं
हाँ, मराठी सांगतो.
किती झाड आहे?
110 आहे.
काय लावायचं?
मी सांगितलं ना.
मी आता आलो ना.
1051.
बर, चालेल, काय अडचण नाही. घ्यायचं घ्यायचं.
द्यायचं घ्यायचं.
901 रुपये.
हा, नाही नाही, 950 मागितलं.
तुमची इच्छा.
कॅरेट 1110 आहे. हो, इथं धरूनच येईल. माल साफ आहे, निवडून आणतो, वर चढून पाहिलं.
माल दिसतो ना, क्वालिटी.
ग्रेडिंग आहे चांगली. तुम्हारे सामने जितना मांगा उतना तो करो पूरा. 70 मांगा है, करो पूरा, करो करो. मैं तुम
किती?
110 आहे. माल चांगला आहे.
मला फक्त आहे ना शाहूची 30 कॅरेट टाकायची. माझं काम आहे एवढंच, मला जेवढं लागेल ऑर्डर तेवढीच घेतो.
किती झालं?
हा?
किती झाले?
911 रुपये डायरेक्ट खाली करायचं भाऊ.
911.
हो, डायरेक्ट फायनल.
फायनल का?
हो.
का हो?
शेतकऱ्यांची अजून तर थोडी अपेक्षा होती, पण मार्केट थोडी थांबून गेली.
बरं, काय अपेक्षा होती? 950, 911 लागले. 51ची का?
नाही, पण काय अडचण नाही, हाय बाजार कमी नाही आपल्या इकडे.
बरोबर आहे, बरोबर. नऊशे अकरा.
चला, लावा लावा लावा.
971 मागेल.
नाही, ते काम नाही आपल्याकडे. 971.
नाही नाही, पूर्ण करून द्या.
जा तुम्ही आले जाऊ. मी 971 मागितली होती.
मागितली होती. हा.
आता पण तुम्ही गेले का नाही, मला काही समजत नाही.
950 करा.
नाही, ते काम नाही.
करा.
जा.
950 करा. 51च करा. जाईल गाड्या. शेट नाही मागितले होते त्या टोपीवाल्यांना. अहो, त्या टोपीवाल्यांना मागितले.
चला, मी चला बस आपण चला.
किती? 941 लावले का? बरं, जाऊ द्या मग काय आता.
चला हो आता, चला ना माऊली.
ओके.
माऊली, त्या बाई, हे कॅरेट खाली करायचं, याच्यापेक्षा जास्त वेगळं निघालं.
दुसरं काढा अजून एक.
कोणत्या काढ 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 काढ. हे काढू का?
चलो चलो चलो, सही है. खाली वाला भाव लगाया, खाली वाला.
8.5 आपली इकडे.
पण किट वाला नहीं.
हा.
ना नहीं, खाली वाला नहीं.
मान आहे का हो? कुठला माल आहे आपला?
मानोरी.
मानोरी. बर, अरे मान काय लावले?
900 रुपये.
900 मागत आहे.
बसा गाडी, पेमेंट कॅश. चला चला तुमचं.
किती लावले दादा हे?
901 रुपये.
901 ना? बर, 901. काय अपेक्षा होती?
आमची अपेक्षा 1000 रुपयाची होती, पण मग 901 रुपये लावला.
बर. निघाले का?
हा?
माल काय, माल कसे तिकडे प्लॉट?
एकच.
नाही नाही, प्लॉट तिकडे चांगले का?
प्लॉट एक नंबर.
एक नंबर आहे का? बरं, 901.
करपा नाही, काहीच नाही.
करपा नाही, काही नाही ना? बरं.
सात झालं.
अरे माणसा, अरे माणसा माल आहे ना हो?
हा, अरे मान.
बर.
हजारच्या वर 21 लावायचे का? हा, 21 लावायचे का सांगा. नाही नाही, मालानुसारच.
901 लावेले. किती लावले शेट?
त्याचेवाले हे पण का?
931. बर.
याचं काय भाव सांगितलं? 51 तर आपले पण आहे ना.
जरा जरा पलटी जरा.
किती? 951 का? बर, डायरेक्ट पलटी का? Cash payment. बर, 951. कुठले शेतकरी? कानमांडाळे. प्लॉट कसे तिकडं? चांगले ना? बर.
जास्त नाही निघणार ना, एखाद दोन निघाल ना.
चांगले, पण पावसाने मग जाम.
पावसाने जाम केले.
ठीक आहे, चला.
खर्च वाढून चालले.
खर्च वाढले.
बर, 951.
झाला म्हणजे खर्च वाढत.
खर्च वाढतच. पाऊस थोडा आला का पावडर लगेच चालू. 951.
देऊ का मग? देऊ राऊंड फिगर. किती कॅरेट आहे? 350 रुपये. 350 कॅरेट.
350 कॅरेट.
901 रुपये. धरा धरा हो पठाण. अरे लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. मग लाईव्ह चालू आहे. 901 रुपये. कमी नको करू मला, असं ते फक्त धर.
मला असंच राहील.
हा बस.
फक्त बाकी एक एकच बोली फक्त 23 कॅरेट मीडियम.
मीडियम कॅरेटचा भाव करून गेलो.
हा, नाही, करून घे.
चालेल ना? जे आहे ते खरं आहे, कारण या भावात तो माल चालणार नाही.
नाही नाही नाही, हे मला पण मान्य आहे ना.
मला सध्या पलटी करा, 901 ची पावती घेऊन जा. चला.
901. अरे माने का?
अरे म्हणे, अरे म्हणे.
कुठला माल आहे? कुठला
आता झालाय शक्तिमान तयार तो. हा. धरा.
देवरगावचा माल आहे. 901 रुपये. बर, प्लॉट कसे हो तिकडं?
921 11 बी देतील, पण कमी नाही करायचं आपल्याला. 901 रुपये फायनल भाव, तीच पावती घ्या. मला सध्या 23 कॅरेटचा भाव फक्त वेगळा होईल, जे बी असेल ते.
पण मी काय म्हणतो,
बोला ना.
तिकडे 901 आहे ना, जायला काही अडचण नाही आम्हाला.
हा. बरोबर.
911 नको, 21 नको, पण 901च लागला पाहिजे.
901च माल असाच द्या फक्त. हे 2 कॅरेट मी बाजूला ठेवीन.
मला असं
बस, विषय क्लोज.
काही अडचण नाही.
काय अडचण नाही.
मग काय, पुरे राऊंड फिगर.
त्याच्यामध्ये काय आम्हाला काय काय निघणार नाही, पण आता ते देऊन टाकू.
बर.
आता आणलेलं माल आहे, काय मत?
अहो, आणलेलं देऊन टाकेल, काही निघणार नाही असं थोडी का पठाण?
बरोबर आहे, विकायचंच आहे ना.
शेतकरी बिगर भेटायचं करतो का कोणताही काम? सांगा बरं तुम्ही.
मेलोडीच्या पुढे किंमत 950 रुपये झाली. 250 ग्रॅम आहे तो. 250 ग्रॅम आहे.
पठाणचं बोलणं चुकीचं नाही राहत.
250 ग्रॅम आहे.
नाही, वर्षभर तेच मारित राहतं काय ते?
नाही हो, नाही, तसं
नाही, वर्षभर मारितच राहतं, त्याच्यात काही भेटतच नाही बा, असं काही का?
तसं नाही, त्यांचं रेग्युलर त्याच्यामुळे आणावं लागतं.
अहो, आपण तुम्हाला म्हणते नाही, कमवा, तुमचे दिवस आहे, घ्या कमवून.
त्याच्यामुळे आणावं लागतं.
मी काय म्हणतो, फक्त अशी सदिच्छा आहे परमेश्वर कृपेने आज जरी चाललं ना.
असं रेग्युलर नाही चालणार.
मग
15 ऑगस्ट 600-700 रुपये राहील.
नाही, वाढायला पाहिजे.
नाही वाढणार.
नाही, नाही, 600-700 कोणा,
व्यापारी जास्त राहतील ना.
रेग्युलर चालेल 15 ऑगस्ट नंतर.
का हो?
हजारच रुपये
15
नाही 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 नाही, 600-700 जरी असलं ना तरी काही अडचण नाही, पण आता राहायला पाहिजे.
पाहिजे भाव, तेव्हा घेणार
600-700.
आता 900 विकायचं आणि तीन एक वरनं परत या 300 रुपये द्या, 250 रुपये देतो,
भावच वाढायला पाहिजे तेव्हा माझी भाव वाढल्याशिवाय नाही.
ए पप्पू भाऊ.
भाव
बरं, 901 रुपया, ठीक आहे.
बरं, दिलं का पटन?
किंवा 900 नाही खाली.
961 पावती आहे आपल्याकडे.
बरं, एक मिनिट भाऊ, तू लाईव्ह रोज करतो ना माझी?
हो.
भाव कोण लावी मग ताई?
राहतो ना तुमचा भाव, राहतो ना ताई.
कमी नाही करीत हो शेठ. एक बी शेतकरी म्हणून दाखवा मला, बोलून घ्या तुमचे कोणते बी असले तर.
काय मागितलं? झालं का नाही अजून? कितीपर्यंत गेले? 900, 950 पर्यंत का? बरं, 900 मागेले, अजून दिलेले नाही. किती मागितलेले?
900 रुपये.
900. अरे माने का? कुठला माल आहे? बरं, 900 रुपये मागितलेलं आहे, दिलेलं नाही अजून.
दिली, चला जरा.
कुठला आहे माल बाबा? वडाळी भोई.
चला टाका.
किती लावले?
पहिल्यांदा मी पहिल्यांदा काय बोलत होतो?
चला, लावा ना.
नाही नाही, तेच करा म्हटलं, जास्त बोललो नाही. आता दोघंही नाही ती केली आणि आता पहिल्यांदा, नंतर येणी केली पहिल्यांदा.
901, 901 लावेले.
रुपये कमी नाही.
पहिल्यांदा एवढीच बोलत होतो.
चल लावा पालका.
850.
मग 850 नाही, 71 होते.
आपले 80 होते.
काय म्हणू, पुरे करून द्या, चला लगेच बसा.
पुरे केले ना मग.
चला.
किती लावले बाबा हे?
इच्छा कोणाला द्यायच्या त्या.
901. बरं, दोन्ही 901च्याच पावते आहे का? बरं.
चला लावा पालका. डायरेक्ट पलटी आहे, रुपया कमी नाही. ज्यांनी कमी केलं ते.
डायरेक्ट गाडी पलटी. चला बस.
ज्यांनी कमी केलं त्याची बाप आहे.
नाही नाही, बसले आता जे डायरेक्ट पलटी म्हटलं.
901. बरं, लावले भाऊ हे का हो? 900 लावले. कुठला माल आहे हो? भूत्याने. अरे मान प्लॉट कसे आहे तिकडं? चांगले आहे का? बरं, फळ कसे? फळ भरपूर आहे का? बरं, नऊ किती लावेले म्हटले? 900, 900 लावेले, दिले नाही. काय अपेक्षा आहे? 10-20 रुपये अजून.
आमचे काय व्यापारी, आम्ही 900 मागेल आमच्या.
तुम्ही मागितलेले का 900? बरं, मग द्या 10 एक रुपये वाढून परत, <laughs> त्यांची अपेक्षा आहे तर.
काय करू, कमी नाही करायचे आपल्याला.
बरं. कुठली पॅकिंग?
हरियाणाची.
हरियाणा, ओके.
तुम्हाला ते 43 वाटलं, हे 53 खालचा तो.